चंद्रपूर जिल्ह्यात सोशल मीडियाच्या गैरवापरातून किडनी विक्रीचा धक्कादायक प्रकार समोर आला असून फेसबुकद्वारे किडनी डोनर शोधणारा मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिथूर येथील शेतकरी रोशन कुळे यांच्या किडनी विक्री प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा आणि विशेष तपास पथक म्हणजेच एस आय टी यांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी रामकृष्ण मल्लेशम सुंचू याला पोलिसांनी रविवारी रात्री सोलापूर येथून अटक केली आहे. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार हा आरोपी स्वतःला डॉक्टर म्हणून भासवत होता, मात्र तो डॉक्टर नसून आंतरराष्ट्रीय किडनी तस्करी करणारा एजंट असल्याचे निष्पन्न झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी रामकृष्ण याने स्वतःची किडनी सन दोन हजार अठरामध्ये कंबोडिया येथे पैशासाठी विकली होती. यानंतर कंबोडियातील काही डॉक्टरांनी भारतामधून अधिक किडनी डोनर आणण्याचे काम त्याला दिले होते. प्रत्येक डोनर मागे एक लाख रुपयांचे कमिशन देण्याचे आमिष त्याला देण्यात आले होते. यानंतर रामकृष्ण भारतात परतला आणि किडनी विक्रीचे रॅकेट सुरू केले. सोशल मीडियाचा वापर करत त्याने फेसबुकवर किडनी डोनर नावाचे अकाउंट तयार केले आणि आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांना पैशांचे आमिष दाखवून किडनी विक्रीस प्रवृत्त केले. जाळ्यात चंद्रपूर जिल्ह्यातील कर्जबाजारी शेतकरी रोशन कुळे अडकला. त्याच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेत त्याला प्रलोभन देण्यात आले आणि त्यानंतर रोशनची किडनी कंबोडिया येथे काढण्यात आली. आरोपी रामकृष्ण याला सोमवारी ब्रह्मपुरी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला पंचवीस डिसेंबरपर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा आणि एस आय टी पथकाकडून सुरू असून यामधून आंतरराष्ट्रीय किडनी तस्करी रॅकेटचे आणखी धागेदोरे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. lok nine news Marathi, सत्य, वास्तव आणि जनतेच्या बाजूने ठाम.
करण्यात आलं आहे. नेमकं प्रकरण काय होतं, कुठून आरोपी अ, अटक करण्यात आले आणि काय मोडस ऑपरेंडी होते सगळ्या?
सर्वांना नमस्कार. अ, सर्वांना माहीत होता की ब्रह्मपुरी ठाण्यामध्ये आम्ही एक गुन्हा दाखल केला होता की रोशन कुडे म्हणून कंप्लेनंट त्यांनी किडनी विकलेला आहे. ते सावकारीच्या दबावामुळे त्यांनी किडनी विकल्या म्हणून सर्वांना माहीत आहे. त्या अनुषंगाने आम्ही एक एस आय टी स्थापन केला होता. त्यामध्ये नऊ अधिकारी आहे. त्यामध्ये एस आय टीच्या सुपरवाइज एस I T S I टीच्या in-charge additional S P Shri Ishwar Katkade आणि त्यांच्या टीम. ते त्या दिवसापासून आम्ही काम करत होता. जे जे माहिती आमच्याकडे उपलब्ध होता विक्टीमकडून, त्या अनुषंगाने आम्ही काल अ, मुख्य आरोपी कृष्णा म्हणून आम्ही अटक केलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांना विचारपूस केल्या तर आम्हाला माहीत पडला की तो पण एक किडनी डोनार आहे. म्हणजे तो, तो पण ते बिझनेसमध्ये काही नुकसान झाला तर त्यांनी स्वतः फेसबुकवर सर्च करून त्या फेसबुकच्या ग्रुपमध्ये काही संपर्क केलेला आहे, काही आरोपीला संपर्क केलेला आहे आणि ते तो पण तोच हॉस्पिटल, ते कंबोडिया हॉस्पिटलकडे गेला आणि तिकडे प-, तिकडे जाऊन ते किडनी विकलेला आहे. आणि नंतर ते काय केलं की ते पढालिखा माणूस आहे तो, त्या अनुषंगाने ते एक फॅसिलिटेटिंग एजंट म्हणून ते काम करत होता. त्या अनुषंगाने त्यांना कमिशन पण भेटला होता. त्या अनुषंगाने ते सांगितलं की ते दहा बारा लोक आतापर्यंत त्यांनी कंबोडियाला जे मिलिटरी हॉस्पिटल आहे तिकडे घेऊन गेला आणि ते किडनीच्या डो डोनेशन केलेला म्हणून ते सांगितलेलं आहे. त्यांच्या विचारपूस आणि जे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आता. हम्म. झाला?